हॅलो, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर म्हणजेच व्लॉग विथ संगीतामध्ये. आणि सगळ्यात अगोदर सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. तर हा व्हिडिओ आहे शनिवारचा, शनिवारी सकाळचा. तर इथं अक्षय नाश्ता करत आहे, ऐश्वर्या नाश्ता बनवत आहे आणि अक्षय नाश्ता खात आहे. इकडं माझी देवपूजा वगैरे झालेली आहे. आणि त्याच्यानंतर मी दिवसभरात काहीच शूट केलेलं नाही आहे. डायरेक्ट हा रात्रीचा व्हिडिओ आहे. रात्रीचा आम्ही जेवण वगैरे झाल्यानंतर बाहेर चाललेलो आहे. साडेनऊ वगैरे वाजलेले आहेत. तर आम्ही निघालेलो आहोत, गाडीवरच निघालेलो आहोत. आणि कुठे निघालेलो आहे ते तुम्हाला दिसलं असेल, समजलंच असेल की आम्ही कुठे आलेलो आहोत. तर आम्ही आलेलो आहोत मेरिडियन आईसक्रीम खाण्यासाठी. तर इथं आल्यानंतर बघा विकेंड पण आहे आणि उन्हाळा पण आहे, त्याच्यामुळे भरपूर सारी गर्दी होती आणि आतमध्ये पण आणि बाहेर पण खूप गर्दी होती, बसायला पण जागा नव्हती. तर त्याच्यातूनच मी हा व्हिडिओ शूट केलेला आहे. आणि इथं मी तुम्हाला त्यांचे कोण कसे बनतात आणि गरम गरम कोण आपल्यापर्यंत कसे पोहोचतात याचं एक प्रात्यक्षिक दाखवलेलं आहे. तर व्हिडिओ पूर्ण बघा आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. कुठलं घ्यायचं विकी सांग ना. आईस्क्रीम कुठलं घ्यायचं आहे तुला? चॉकलेटचं. राजभोग आहे का? राजभोग आहे का रे?
दिसत पण नाही.
विचार ना. सॅफ्रन.
दिसत पण नाही.
राजभोग नाही दिसत ना?
नाही,
नाही ना?
राजभोग नाही ना? राजभोग नाही.
तर इथं आईस्क्रीमचे इतके प्रकार असूनही त्याच्यात राजभोग हा फ्लेवर माझ्या आवडीचा नव्हता, त्याच्यासाठी मी दुसरंच आईस्क्रीम घेतलं. आणि इथं बघा हे कोन गरम गरम कोन आपल्यापर्यंत येतात, लगेच बनवतात आणि लगेचच कोनमध्ये आईस्क्रीम भरतात आणि ते आपल्यापर्यंत येतात. तर इथं मी ते कसे तयार करतात हे दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. गर्दी होती त्याच्यामुळे, गर्दी असल्यामुळे व्यवस्थित काय दाखवता आलेलं नाही. आईस्क्रीम पार्लरमध्ये इतके प्रकार होते, पण मा माझ्या आवडीचं आईस्क्रीम शेवटी राजभोग फ्लेवर मला आवडतो, तो काही मिळालेलाच नाही आहे. आणि बघा इथं कोन कसे छान आणि मस्त त्याने तयार केलेले आहेत आणि गरम गरम कोन. मला यात आईस्क्रीमपेक्षा मला कोन खूप आवडतो, तर त्याच्यासाठी मी आईस्क्रीम घेतलं होतं. पण शेवटी <laughs> मला ते आईस्क्रीम काही संपलं नाही, फक्त मी कोन खाल्ला, अक्षयला आईस्क्रीम दिलं, थोडंसं खाल्लं.
आणि अक्षयला दिलं. तर अक्षयने घेतलं होतं पान मसाला, मा मी घेतलं होतं केसर पिस्ता, ऐश्वर्याने डार्क फॅन्टसी काहीतरी असं घेतलं होतं, विकासनी चॉकलेटचं घेतलं. आणि बघा इथं मी छान असं लहान मुलांसारखं आईस्क्रीम खात आहे. तर मला वाटलं मीच असं खाते का, पण नाही, मी परत दुसरीकडे पण पाहिलं तर सगळेच जण आईस्क्रीम असंच खात होते. त्याच्यानंतर मग मी बिनधास्तपणे मी असंच आईस्क्रीम खाल्लं आणि मला वाटतं कोणमधलं आईस्क्रीम असंच खावं लागतं. <laughs> तर नंतर मी तसंच छान आईस्क्रीमचा आनंद घेतला आणि आम्ही सगळेच आईस्क्रीम इथं खात आहोत. आणि बघा अक्षय आहे, ऐश्वर्या आहे आणि विकास पण आहे इथं. तर आम्ही चौघंच आलो होतो आईस्क्रीम खायला आणि बघा गर्दी पण आहे खूप सारी. आणि नंतर आम्ही आईस्क्रीम खाऊन घरी निघालेलो आहे. तर छान वाटलं आईस्क्रीम खाऊन. आणि हा व्हिडिओ शनिवारचाच आहे आणि आत्ता जो पुढे तुम्ही व्हिडिओ बघणार आहे तर तो आहे रविवारचा व्हिडिओ, म्हणजे रामनवमीच्या दिवशीचा, म्हणजेच कालचा व्हिडिओ आहे हा. तर सकाळी सकाळी इथं ऐश्वर्याची छान अशी मस्त पूजा झालेली आहे. तो ॲरोमाचा दिवा तिने लावलेला आहे. घरात छान मस्त असा सुगंध दरवळत आहे छान छान. आणि बाहेर मस्त तिने रांगोळी काढलेली आहे. जय श्रीराम. तर सगळ्यांनाच रामनवमीच्या खूप खूप शुभेच्छा. आणि अक्षयचा आणि ऐश्वर्याचा नाश्ता सुरू आहे सकाळी सकाळी. आणि इथं विकास उठलेला आहे, तो ब्रश करत आहे. बाई आज थोडीशी लवकर आली होती, त्याच्यामुळे तिने पण झाडून वगैरे तिचं चालू आहे. इकडं ऐश्वर्या स्वयंपाक करत आहे, सुरू केलेला आहे स्वयंपाकाची तयारी करणं. नाश्ता त्यांचा झालेला आहे. कोणाची आंघोळ, कोणाचा नाश्ता, कोणाचा चहा, कोणाचं काय, तर सगळ्यांचं सगळंच चालू आहे. माझी आंघोळ वगैरे झालेली आहे आणि नंतर मी इथं आलेली आहे बेडरूम आवरायला. तर बेडरूम आवरत आहे, बेडरूममधले कपड्यांच्या घड्या घालत आहेत. तर हे सकाळी सकाळी सगळ्यांनाच ही कामं असतात आणि तीच कामं मी करत आहे. बेडरूममधलं आवरून झालं की इथं सुरुवात आहे बाकीची साफसफाई करायला. तर ही साफसफाई, अरे बापरे, साफसफाई तर कितीही करा ती कधीच संपत नाही आणि मला वाटतं कोणाचीच संपत नसेल. रोज साफसफाई करा, साफसफाई करा, तरी पण कुठे नाही कुठे घाण ही धूळ धडपड असं दिसतच असतं. तर इथं मी सिंक साफ करत आहे. तर ते सिंक पण असं आहे की पाणी टाकून धुता येतं, पण जे बाकीचं काउंटर आहे ते काउंटरसारखं आहे, तर त्याला धुवून आणि असं पुसूनच घ्यावं लागतं. आणि ते आहे पांढऱ्या रंगाचं, <laughs> त्याच्यामुळे ते थोडंसं जरी हात बोट लागलं तर लगेच दिसतं आणि ते खराब दिसतं. तर मी इथं ते धुवून घेते. बाई आली की ते पाणी वगैरे सांडतं ना खूप सारं, तर मग ती बाई येते फरशी पुसून घेते. तर तेव्हाच जर ते हे साफसफाई केली तर छान असं होऊन जातं आणि फरशी पण पुसून जाते. तर मी नंतर हे छान पुसून घेतलं सगळं.
नंतर हा आरसा जो आहे तो मी कोलिननी एकदम साफ आणि स्वच्छ केला आणि तो टिश्यू पेपरने मी पुसून घेतला. साध्या पेपरने पण पुसला तरी काचेची कुठलीही वस्तू जर आपण पेपरने पुसून घेतली तर त्याच्यावर कुठलाही डाग तुम्हाला दिसत नाही. कोलिन लावायचं आणि टिश्यू पेपरने किंवा आपल्या न्यूज पेपरने आपण छान हे साफ करून घ्यायचं. बिलकुल डाग दिसत नाही. कपड्यांनी जर तुम्ही किती सुक्या कपड्यांनी घ्या, ओल्या कपड्यांनी घ्या, पण त्याच्यावर डाग हे दिसतातच. तर त्याच्यासाठी फक्त आपण काचेच्या ज्या वस्तू असतात त्या जर अशा टिश्यू पेपरने किंवा न्यूजपेपरने घेतल्या तर एकदम लख्ख दिसतात. तर मी आरसा वगैरे छान असं पुसून घेतलं आणि नंतर इथं बघा ऐश्वर्याची स्वयंपाकाची तयारी चालू आहे, करत आहे स्वयंपाक. तर आज केलेलं होतं मटकीच्या डाळीची आमटी. तर आज एक तीन चार दिवस झाले आमच्या घरात कडधान्यांचंच सुरू आहे, मटकी, मूग, मटकीची डाळ, तर असं. नंतर मग आम्ही दुपारी जेवण केलं, मटकीची भाजी आणि मटकीच्या डाळीची आमटी आणि चपाती, काकडी वगैरे. आणि दुपारी जेवण झाल्यानंतर गुलाबजाम केले, कारण ऐश्वर्या माहेरी चाललेली आहे तर त्याच्यासाठी ती गुलाबजाम घेऊन जाणार आहे. तर त्याच्यासाठी तिच्या पण माहेरी जाणार आहेत आणि माझ्या पण माहेरी जाणार आहेत, तर त्याच्यासाठी हे गुलाबजाम केलेले. गुलाबजामची मी काही पूर्ण रेसिपी दाखवलेली नाही आहे, खूप साऱ्या रेसिपीज आहेत. आणि हे गुलाबजामुन मी केलेले आहेत, चितळे जे पॅकेट असतं तर त्याच्यातले केलेले आहेत. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.